नमस्कार, NEWS 19 NATIONमध्ये मी रवींद्र रामराजे आपलं स्वागत करतो. धुळे सुरत महामार्गावरील कोंडाईबारी घाटाजवळील खालीखांब चौदर शिवारात आज दोन वेगवेगळ्या भीषण अपघातांनी वाहतूक विस्कळीत झाली. सुदैवाने एका अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही, तर दुसऱ्या अपघातात कंटेनर चालक गंभीर जखमी झाला आहे. पहिल्या अपघातात तेल घेऊन जाणाऱ्या टँकर क्रमांक GJ 06 AZ 8623च्या चालकाचा ताबा सुटल्याने घडला. टँकरने पुढे जाणाऱ्या इको कारला क्रमांक MH 18 CE 2129 मागून जोरदार धडक दिली आणि त्यानंतर टँकर रस्त्याच्या कडेला असलेल्या खड्ड्यात पलटी झाला. टँकर चालक फरार झाला असून या अपघातात इको कारचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असले तरी सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. दुसऱ्या अपघातात धुळ्याहून सुरतकडे भरधाव वेगाने जाणाऱ्या एक मोठा कंटेनर क्रमांक GJ 36 V 8433 यावरील चालकाला रस्त्यावरील गतिरोधक लक्षात न आल्याने त्याने अचानक ब्रेक लावला. त्यामुळे कंटेनर 20 ते 25 फूट रस्त्यावर फरफटत गेला आणि विरुद्ध बाजूच्या रस्त्यावर मध्यभागी पलटी झाला. या अपघातात कंटेनर चालक गंभीर जखमी झाला. त्याला तात्काळ रस्त्यावरचे अपघातग्रस्तांना 24 तास विनामूल्य सेवा देणारी नानी जमा धामच्या रुग्णवाहिकेचे चालक सुरेश वसावे यांच्या मदतीने विसरवाडी येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या अपघातामुळे महामार्गावर काही काळ दोन्ही बाजूंनी वाहतूक विस्कळीत झाली होती. स्थानिक प्रशासनाने घटनास्थळी पोहोचून परिस्थिती नियंत्रणात आणली. NEWS 19 NATIONसाठी ब्युरो रिपोर्ट, विसरवाडी.